नगर पर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची लक्ष्मी कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर बिल्डर्स वन एच के रोबोंगलो रेडी पजेशन विकणे आहे पत्ता धनंजय वस्तू भंडार मागे विशाल कॉलनी नगर बोलेगाव अहमदनगर चितळे रोड येथील शिशुविवार बालवाडीची बालदिंडी शहरात जय हरी विठ्ठल ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करीत बालवारकरी वारकरी दिंडी सहभागी अहमदनगर शहरातील रोड येथील शिशुविहार बालवाडीची बालदिंडी मोठ्या उत्साह संपन्न झाली या दिंडीची सुरुवात आज आषाढी एकादशी निमित्त चितळे रोड बालवडी परिसरातून ते सुयोगमंगल कार्यालय कोर्टगल्ली येथील विठ्ठल रुक्मिणीपर्यंत काढण्यात आली विठ्ठल रुक्मिणी संत ज्ञानेश्वर संत ज्ञानदेव मीराबाई मुक्ताबाई व संत तुकारामांच्या वेशभूषा परिधान केलेल्या चिमुकल्यांनी सर्वांचे लक्ष वेधले मुलांच्या हातात असलेल्या ताळमृदुंगाचा निनाद मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन जय हरी विठ्ठल ज्ञानोबा तुकावा गजर करीत निघालेल्या दिंडीत उत्साह संचारला होता तर रंगीबेरंगी साड्या परिधान करून मुली दिंडीत सहभागी झाल्या होत्या या दिंडी सोहळ्याकरिता बालवाडी संचालिका सौ सुनीता देव मॅडम सुवर्णा कुलकर्णी मॅडम गायत्री जोशी मॅडम सुनीता परदेशी आदी उपस्थित होते तर सौ प्रिया हराळे सौ को, कोलक्कर पुंड सौ कुलथे हत्ती कोहली पर नाईक या पालकांचे सहकार्य लागले हा नमस्कार मी सुमिता राजेंद्र देव शिशुविहार बालवाडी ही माझी शाळा आहे बालवाडी चालवते सत्तावीस वर्ष झाले शाळेला माझ्या आणि सांगायची विशेष गोष्ट म्हणजे आमच्या शाळेपासून दिंडी सुरू झालेली आहे म्हणजे नगरमध्ये त्यावेळेस आमची महिलांना दिंडी निघालेली होती पण दिंडी आपल्या हिंदू परंपरा तर आहेतच पण आपल्या भारतीय परंपरा मुलांना कळाव्यात म्हणून आम्ही या सगळ्या मुलांना घेऊन जातो भिंडीला पालकांना पण सहभागी करून घेतो त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मुलं वेगवेगळ्या ड्रेपरी करून येतात त्याने त्यांना संत मंडळींची पण माहिती होते आणि बाकीचे पण आम्ही अनेक मुद्दे या भिंतीमध्ये अधोरेखित करतो जसं इंधन बचत करा जल प्रदूषण टाळा पाणी वाचवा झाडं लावा असे अनेक आम्ही अने बॅनर तयार करून आम्ही भिंतीमध्ये नेतो की नुसती पारंपरिक भिंती होता त्याच्यातून काहीतरी समाजाकरता काहीतरी चांगला संदेश दिला जाईल अशा पद्धतीने आम्ही ही दिंडी साजरी करतो सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेतच अशाच असू द्या एवढीच आमची प्रार्थना आहे सगळ्यांना